Hey everyone, welcome to नम्रताचे साम्राज्य. मी तुमची नम्रता आणि आज मी आली आहे एक जबरदस्त इव्हेंटला, Bizgurukulच्या A G C इव्हेंटला. इतकं मोटिवेशन, एनर्जी आणि लर्निंग एकाच जागी एक्सपिरियन्स करणं खरंच खूप स्पेशल होतं माझ्यासाठी. पण त्याच्या अगोदर ना मी तुम्हाला माझी धावपळ दाखवते. मी एक जॉब होल्डर आहे. ऑफिसला गेले सकाळी आणि माझं एक्झिबिशनसुद्धा लागलं होतं. सो अर्ध्यातनं सोडून मी इव्हेंटला गेली होती आणि माझ्या मम्मीला बसवलं होतं मी. काहीतरी प्रिपरेशन माझ्या बाकी होत्या, बॅग पॅक करणं पण बाकी होतं, तरीसुद्धा मी पार्लरमध्ये गेले, हेअर कटिंग केलं वगैरे वगैरे सगळंच मी मॅनेज केलं. रात्री एक वाजता मला एअरपोर्टला पोचायचं होतं. एअरपोर्टला पोचल्यानंतर माझी चार वाजताची फ्लाईट होते. एअरपोर्टला गेली, सगळं म्हणून मी केलं आणि तुम्ही बघू शकता माझ्या तोंडावरती किती थकावा आहे, तरीसुद्धा मी एनर्जेटिक वाटेल. <laughs>
सो गाइस, फाइनली मैं फ्लाइट में बैठ गई और अकेले ट्रैवल करना टू मच बोरिंग.
प्लेनमध्ये बसल्यानंतर ना हा जो व्ह्यू मी कॅप्चर केला आहे, खरंच मॉर्निंगचा व्ह्यू मला एवढा आवडला, असं वाटतं की मी कुठे आली आहे. खूप थकावा होता, तरी रूमवरती पोचून मला व्हिडिओ शूट करणं खूप गरजेचं होतं. सो मी व्हिडिओ शूट केला आणि तुम्हाला सांगू का, दिल्लीला पाऊस, थंडी आणि गरमी तिन्ही मिक्स होतं आणि मी बिमारसुद्धा झाली होती. पण काय, व्हिडिओ शूट करणं खूप गरजेचं होतं, म्हणून थोडासा मेकअप केला, फटाफट रेडी झाली इव्हेंटसाठी. आणि तुम्ही इथे माझे नेल्स पाहू शकतात, मी माझ्या स्वतःने केलेत. फोटो क्लिक करणं तर मला खूप आवडतं. त्याच्यानंतर ना मी इव्हेंटला गेली आणि तुम्ही इथे पाहू शकता या मॅम म्हणून बेल्ट वगैरे आमचं म्हणून खूप छान वाटलं मला. इव्हेंट ना स्टार्ट होताच ॲटमॉस्फिअर फुल एनर्जेटिक होता. सगळीकडे पॉझिटिव्ह वाईब्स, सक्सेस स्टोरी आणि हसल दिसणं होतं. आपली जर्नी शेअर करत होते.
And I believe after five years at this stage कि हम एक इस इस मिशन को सक्सेसफुली अचीव कर पाए हैं।
मला खूपच आवडली ही गोष्ट. त्याच्यानंतर हे आहेत ऋत्विक सर, कंपनीचे सी E O, आणि त्यांनी पण आम्हाला खूप काही गोष्टी सांगितल्या, खूप काहीतरी शिकवलं, सक्सेस स्टोरी सगळंच काही म्हणून खूप आवडलं मला.
Yes or not? Yes or not? So much.
मेन हायलाईट्स म्हणजे ना प्रत्येक स्पीकरनी सांगितलं रिअल लाईफ जर्नी, कसा ऑर्डिनरी बॅकग्राऊंड असलेला व्यक्ती एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनतो, हे ऐकून ना गोजबम्प्स आले. हॉनेस्टली तुम्हाला मी सांगते, खरंच मला खूप आवडलं. हे माझ्यासाठी फक्त इव्हेंट नव्हतं, तर एक रिमाइंडर होतं की स्वप्न मोठी ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मी इतक्या स्ट्रॉंग आणि सक्सेसफुल लोकांमध्ये उभी होते आणि असं वाटलंच नाही, यस मी पण करू शकते. हे बघून मला असं वाटलं, नाही मी पण करू शकते.
जर तुम्हालाही ग्रोथ, कॉन्फिडन्स आणि सक्सेसच्या वाटेवर जायचं असेल तर अशाच इव्हेंटला अटेंड करणं खूप गरजेचं आहे. तुमचं एक डिसिजन ना तुमची लाईफ चेंज करू शकतं. त्याच्यानंतर खूप काही एन्जॉय केला, डिनरसुद्धा केलं आणि खूप मस्त मजा आली. तुम्ही इथं पाहू शकता. वाव, ह्या सगळ्याच माझ्या फेवरेट आयटम्स होत्या. तरीसुद्धा हेल्थ थोडी खराब होती तरीसुद्धा मी खाल्लं, असं नाही आहे की नाही खाल्लं. स्टार्टरसुद्धा मी खाल्लं आणि फोटोज क्लिक केले आणि त्याच्यानंतर थोडंसं म्हणून असं बाहेर जाऊन मी हॉटेल्सचे फोटो क्लिक केले, तुम्ही ते पाहू शकता. आणि सेकंड डे होता.
जय शिवराय सगळ्यांना. अं, खूप दिवसापासून, म्हणून दोन तीन दिवसापासून मी स्टोरी नाही ठेवते, कारण मी Bizgurukulच्या इव्हेंटला आली आहे आणि खूप मस्त मजा येते इथे. नक्कीच म्हणून मी घरी आल्यावर सगळ्याच स्टोऱ्या, स्टेटस मी ठेवणार आहे. तुम्ही पण बघा आणि तुमची जर्नीला तुम्ही स्टार्ट करा.
त्याच्यानंतर खूप काहीतरी असं सेकंड डेला मी एन्जॉयसुद्धा केला, पण पहिल्याच दिवशी माझी हेल्थ एवढी बिघडली की मी व्हिडिओ क्रिएट नव्हती करू शकली. आणि सेकंड डेला मी हॉटेलमधून निघता म्हणून निघायच्या पहिले अगोदरच मी व्हिडिओ क्रिएट केला आणि काही काय मला भेटलं होतं, I card भेटलं होतं, बेल्ट भेटला होता, म्हणून जे पण काही आम्हाला welcome gifts भेटल्या होत्या त्या मी सगळ्याच तुम्हाला इथे दाखवत आहे. म्हणून खूप आवडलं मला. प्रत्येक गोष्टी म्हणून स्कॅम नसतात, ते आपल्या डोक्यामध्ये फिट असतं का माझ्यासोबत काही स्कॅम झालं तर. स्कॅम काहीच नसतं. जर तुम्ही खरंच मनाने काही काम करत असाल तर कुठल्याही गोष्टी आपल्याला स्कॅम लागत नाही. आणि मला खूप आवडलं. चॉकलेट्स तर माझे फेवरेट आहे. आणि त्याच्यानंतर मी परत इव्हेंटला गेले आणि मी नाश्ता केला, तुम्ही ते पाहू शकता. परत इव्हेंटला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या, नवीन नवीन गोष्टी तुम्ही ते पाहू शकता सगळ्यांनाच. आणि खूप मोठे मोठे लोकं आपल्याला शिकवतात. खरंच कोणी झिरोपासून त्यांची जर्नी स्टार्ट केली ना, नक्कीच त्यांच्याकडून आपल्याला काही ना काही गोष्टी शिकायला मिळतात, त्या तुम्हीसुद्धा शिकू शकता. त्याच्यानंतर परत रेकॉग्निशन होतं, म्हणूनच कंपनीचे सी ई ओ काहीतरी सांगत होते आम्हाला आणि खरंच खूप आनंद झाला. म्हणून कोणाची परिस्थिती नसेल ना तरी ते झिरोतून हिरो कसं बनू शकतो ते नक्कीच तुम्हाला सगळ्यांनाच ह्यांच्याकडून शिकायला पाहिजे. आणि रेकॉग्निशन म्हणून जेव्हा मला अवॉर्ड मिळाला, खरंच खूप आनंदाची गोष्ट होती. मी ॲक्सेप्टसुद्धा नव्हतं केलं का ह्या काही गोष्टी माझ्यासोबत घडतील, पण तुम्ही ते पाहू शकता. खूप आनंद झाला मला.
आणि
Well, come on, many, many congratulations to you, Namrata.
explain नाही करू शकत काय काय गोष्टी तिथे म्हणून असं चांगल्या चांगल्या झाल्या. हो, खरंच मी बिमार होते म्हणून थोडंसं काही गोष्टी मी कॅप्चर नाही केल्या. पण हा होता माझा ए जी सी इव्हेंटचा व्लॉग. कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही पण बिझगुरुकुलसोबत तुमची जर्नीला स्टार्ट करायचं असं वाटलं की नाही मला स्टार्ट करायचं आहे, तर see you in my next vlog. Till then keep learning, keep growing. आणि मला कमेंट करा हाय नम्रता, मी स्वतः तुम्हाला गाईड करेल. आणि जर तुम्हाला काहीच नाही कळलं की तुम्हाला असं वाटलं की नाही हे तर फेक आहे, फ्रॉड आहे, काहीच असं नसतं, तर प्लीज नक्कीच माझे पुढचे व्लॉग तुम्ही पहा. मी माझी जर्नी कशी स्टार्ट केली होती आणि तुम्ही पण तुमची जर्नीला स्टार्ट करू शकता. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू